नमस्कार मित्रांनो, UIDAI कडून एक नोटिफिकेशन इथं जारी केलेलं आहे, जे की आधार अपडेट संबंधी आहे. तुमचं आधार कार्ड काढून 10 वर्षापेक्षा जर जास्त कालावधी झाला असेल तर तुमचं आधार कार्ड अपडेट करून घेणं गरजेचं आहे, अन्यथा तुमचं आधार कार्ड बंद होऊ शकतं. तर त्यासाठी मित्रांनो, घरी बसून अगदी मोबाईलवरती फक्त 2 मिनिटांमध्ये हे जे आधार कार्ड आहे, हे आधार कार्ड कसं अपडेट करायचं याची माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, यासाठी पहिलंच तुमच्या आधारला तुमचा जो मोबाईल नंबर आहे तो मोबाईल नंबर लिंक असणं गरजेचं आहे. तुमच्या आधारला मोबाईल नंबर लिंक असेल तर तुम्ही मोबाईलवरून हे आधार कार्ड अपडेट करू शकता. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तुमच्या मोबाईलमध्ये क्रोम ब्राउझर आहे ते ओपन करायचं आहे. त्याच्यामध्ये myaadhaar.uidai.gov.in टाकून सर्च करायचं आहे. सर्च केल्यानंतर या ठिकाणी लॉग इन नावाचा जो ऑप्शन दिसतोय यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, इथं तुमचा जो आधार नंबर आहे तो आधार नंबर टाकून घ्यायचा आहे. कॅप्चा जसा आहे तसा भरायचा आहे आणि त्याच्यानंतर एक ऑप्शन जो दिसतोय log in with OTP, त्यावरती क्लिक करायचं आहे. तुमच्या मोबाईलवरती जो OTP आलेला आहे, एंटर OTP, या ठिकाणी तो OTP टाकून घ्यायचा आहे आणि लॉग इन करायचा आहे. त्यानंतर मित्रांनो, अशा प्रकारे एक विंडो पुढे जाऊन ओपन होईल. बरेचसे ऑप्शन या ठिकाणी आहेत. त्यातील हे जे पहिलं ऑप्शन आहे डॉक्युमेंट अपडेट, याला तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि नेक्स्ट करून घ्यायचं आहे. या ठिकाणी मित्रांनो, 14 तारखेपर्यंत तुम्हाला अगदी फ्रीमध्ये ही सुविधा दिल्याची नोटिफिकेशन इथं दिसते. त्यानंतर मित्रांनो, इथं हा जो नेक्स्ट नावाचा ऑप्शन आहे तो नेक्स्ट करायचा आहे. अजून एकदा इथं तुम्हाला नेक्स्ट करून घ्यावं लागणार आहे. या ठिकाणी नेक्स्ट केल्यानंतर संपूर्ण जी माहिती आहे तुमची ही माहिती इथं डिस्प्ले होईल. ही माहिती बरोबर असल्याची खात्री करायची आहे आणि अजून एकदा नेक्स्ट करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला एक ID proof आणि दुसरा ॲड्रेस प्रूफ अशा प्रकारचे दोन डॉक्युमेंट इथं तुम्हाला द्यायचे आहेत. तुम्ही पॅन कार्ड म्हणून ID आणि बँक पासबुक ॲड्रेस प्रूफ म्हणून जरी वापरलं तरी चालेल. हे जे डॉक्युमेंट आहेत हे 2 MBच्या आत तुम्हाला स्कॅन करून ती अपलोड करायची आहेत. त्याच्यानंतर मित्रांनो, स्कॅन केलेली डॉक्युमेंट अपलोड केल्यानंतर नेक्स्ट नावाच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर पुढे जाऊन जो सबमिट नावाचा एक ऑप्शन ओपन होतोय या सबमिट नावाच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, माहिती कशी वाटली नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.